माझ्या आवडीचा इलायची टी फ्लेवर घेत घेत माझ्याकडे काही मुद्दे आहेत, त्याच्यावर मी बोलणार आहे आज. मंडळी, जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला आहे आणि पहिल्या निवडणुका झाला 1952मध्ये, तेव्हापासून भारतामध्ये जे मतदार आहेत ते जात, पंथ, भाषा, धर्म याच्यावर मतदान करतात, हे आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे. गेल्या 10 वर्षात, 15 वर्षात हिंदुत्वाच्या नावावर मतदान करणारा एक वर्ग तयार झाला आहे. OBC म्हणजे OBC काही जात नाही, पण याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे ज्याची खूप चर्चा जगभर होते, भारतात होते, अभ्यास होतो ऑक्सफर्डमध्ये, आणि तो आहे एम फॅक्टर. एम फॅक्टर म्हणजे मुस्लिम फॅक्टर. मुसलमानांच्या मतदानाबद्दल अनेक कथा, दंतकथा, समज गैरसमज राजकीय वर्तुळात जे अभ्यास करणारे ते वर्तुळात खूप समज आहेत. कोणत्या मतदारसंघात किती मुस्लिम टक्केवारी आहे, वायनाडमध्ये राहुल गांधींना किती मुसलमानांनी मतं दिली, आसाममध्ये किती त्यांचं प्रपोर्शन आहे, मल्लापुरममध्ये पूर्ण मुस्लिम डिस्ट्रिक्ट झालेला आहे, काश्मीरमध्ये काय झालं आहे वगैरे वगैरे अशी चर्चा, डेटा सगळं येत राहतो, ग्राफिक्स, तऱ्हेतऱ्हेचे विश्लेषण करणारे लोक, आलेख, वृत्तपत्रातल्या बातम्या. पण माझा तो विषय नाही आता. याच्यावर मी काही छोटे छोटे व्हिडिओ बनवले आहेत. त्यातला पहिला पार्ट जो आहे आता the Muslim factor. आणि आपण आता 2024मध्ये आहोत. तर आजचा माझा विषय असा आहे की आता आपण 1984मध्ये नाही आहोत किंवा 1989मध्ये नाही आहोत. तो काळ असा होता की सुदैवाने माझं वाचन चांगलं असल्यामुळे मला आठवतात गोष्टी की इमाम बुखारी, शहाबुद्दीन यांनी राजीव गांधींकडे 400 खासदार असताना त्यांना वाकवलं शहाबानो प्रकरणात. फतवे निघायचे मशिदीतून, अजूनही निघतात, पण तेव्हा फार मोठा तो इफेक्ट होता आणि त्याची स्वाभाविक रिॲक्शन हिंदू समाजात आली आणि त्याच्यातून हिंदुत्वादी मतदार तयार झाला. तुम्ही किती जरी मोदींना नावं ठेवली किंवा BJPला नावं ठेवली, ते तुम्ही तुमचं काम आहे ते करा, पण ॲक्च्युली ना मोदी म्हणा, भाजप म्हणा, हे जे सत्तेवर आलेत ना ज्या हिंदुत्वादी मतांवर, ही हिंदुत्वादी मतपेढी ना ही दोन कारणामुळे निर्माण झाली आहे. एक मुसलमानांचा आक्रमकपणा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे RSSचं संघटन, मोबिलायझेशन, वाजपेयींनी केलं, अडवाणींनी केलं, मग बाबरी मस्जिद वगैरे. आणि मुस्लिम समाज चुका करत गेला, करत गेला, करत गेला. त्यांना हे कळलं नाही की सोशल ट्रान्सफॉर्मेशन होत आहे, टेक्नॉलॉजी होती आहे. हिंदू समाजामध्ये विविध गट जे भांडणार आहेत, OBC, Maratha, जातपात, हे सगळे देशाचा विचार आला, मतदानाचा विचार आला की हिंदुत्वादी विचारानं मतदान करतात, हे मुसलमानाच्या लक्षात नाही आलं. सोनिया गांधी सत्तेवर आल्यानंतर त्यांनी हिंदुत्वादी कसे टेररिस्ट आहेत वगैरे सगळा तो विषय तोही झाला, पण त्याला पण हिंदुत्वादी मतदार काही भुलले नाही. आणि 2009 नंतर जेव्हा एक आक्रमक हिंदुत्वादी चेहरा आला मोदींच्या नावाने, तेव्हा मोदी सत्तेवर आले. तर मोदींना सत्तेवर आणण्याचं एक फार मोठं श्रेय मुसलमानांना जातं. आज ते म्हणतात की आमचा खूप असुरक्षिततेची आमची भावना वगैरे वगैरे. कितीतरी वर्ष इस्लाम खतरे में ही भाषा ऐकत आलो आहे. हिंदू समाजाने हिंदू खतरे में कधी म्हटलं नव्हतं. पण आज 2024मध्ये हिंदू समाज बहुसंख्य आहे आणि तो म्हणतो आम्ही खतरे में आहोत. तऱ्हेतऱ्हेचे डेटा येतात. मध्ये आता इलेक्शनच्या जी आत्ता 5वी फेज झाली तिच्या अगोदर एक डेटा आला की मुसलमानांची लोकसंख्या किती वाढली आहे, हिंदूंची किती कमी झाली आहे. तर टीका झाली त्याच्या वेळेवर हे ते की असंच का झालं वगैरे वगैरे. पण ह्या सगळ्यांचा मी वेगळ्या पद्धतीने विचार केला की आत्ता जे मोदी आहेत किंवा भाजप आहे त्यांना मुसलमानांना काय संदेश द्यायचा आहे. कारण तुम्ही जर बघितलं त्यांनी मुसलमानांना तिकीटं दिली नाही आहेत. भाजपमध्ये मुसलमान लोक नाही आहेत असं नाही आहे, भाजपचे मुसलमान कार्यकर्ते नाही आहेत असं नाही आहे, त्याचं प्रमाण खूप कमी आहे. हेही मान्य आता सगळ्यांना झालं आहे की मुस्लिम भाजपला मतदान करत नाहीत. त्याचा अर्थ ते करतच नाही असं नाही, काही ठिकाणी करतात. तर नेमका हा जो आता हा जो प्रकार आहे सगळा, हा काय आहे? एक असं झालं आहे की ह्याला एक पर्याय काय की सॉफ्ट हिंदुत्ववाद, म्हणजे बुवा मुसलमानांना टीका नाही करायची, त्यांना हे करायचं नाही. दुसरीकडे हिंदू समाजात जे ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, 70-75 वर्ष फाळणी झाली, मग आता शहाबानो प्रकरण आणि सगळं झालं आहे की नाही, आता आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांना संरक्षण ठेवायचं असेल आणि पुढच्या 5-25 वर्षात अजून भारताचे काही भाग जर मुस्लिम बहुल होऊ द्यायचे नसतील तर आपल्याला हिंदुत्वादी राहायला पाहिजे. आपापल्यात OBC Maratha भांडणं चालू द्या, देश आला, केंद्र सरकार आलं की हिंदुत्वादी विचार झाला पाहिजे, असा एक बळकट आता विचार आहे. आणि त्याचा मोदी आणि भाजपचे काही संबंध नाही, कारण हा सोशल ट्रान्सफॉर्मेशन झालेला आहे हिंदू समाजामध्ये. दुर्दैवाने काय झालेलं आहे की गेल्या 100 वर्षामध्ये हिंदू 150-200 वर्षात राजा राममोहन रॉय, ज्योतिबा फुले, आंबेडकर, सावरकर, गांधी हे ॲक्च्युअल राजकीय नेते नाही आहेत, हे.